मुली नाही करू शकत, मुली तेवढी ताकद नाही आहे. असं वेगळं केलं तर इकडून फाउंडेशन.
तो तर मी टाकीन.
म्हणून भाऊ फोटोग्राफर नाही हो आणि ते अशा क्रिएटरसोबत फिरावं नाही कधी.
Hey guys, welcome back to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं माझ्या youtube चॅनलमध्ये. तर आज आहे माया प्रमोशन शूट, जो की काल कॅन्सल झाला होता. कॅन्सल म्हणजे थोडासा टाईमचा प्रॉब्लेम होता म्हणून झाला होता. तर आज आहे तो शूट. आणि मी असं मी असे सिम्पल सिम्पलच जातो, मी काही जास्त लिपापोती करत नाही, कारण की वल्गर कपडे घालणं मलाही आवडत नाही आणि ते मला चांगले नाही वाटत, कारण की आपण मालाबाई आहे. मी तर तसं साडी घालून झाले पाहिजे, पण मी जात नाही. तर असं बस सिम्पल सिम्पल चालली. तर आम्ही आलो आहे अमित दादाची इथं. हे इथं अमित दादाचं दुकान आहे. आम्ही दादाला घेऊन चाललो सोबत, कारण की चला म्हटलं सोबत. <laughs> या क्रॉक्सचा एवढा आहे, माझ्याही जवळ आहे, दादाची आहे आणि याची आहे, सगळ्याजवळ क्रॉक्सच क्रॉक्स. काय म्हणतात क्रॉक्स म्हणतात ते काय होय, पण या फुकट्या चपलात मला एवढं माहीत आहे, एकदम हलक्या पतंग चपलाचं आणि सगळ्याजवळ त्याच. हे दादू, असंच आम्ही मोर्चा वगैरे बघून गेलो आम्ही शॉपमध्ये, कारण की तिथं होतं माझं प्रमोशन. आता हे सगळं पाहून तर तुम्हाला माहीतच पडलं की मी एका मोबाईल शॉपच्या प्रमोशनसाठी गेली होती आणि तिथं चालू होती बाई दिवाळी बंपर ऑफर. आणि ह्या ऑफर इन डिटेल कायच्या आहे, कशा आहे, कशावर काय भेटणार आहे हे माहीत करायसाठी तुम्हाला माझ्या रील्स पाहा लागेल, जो की मालाबाईच्या पेजवर अपलोडेड आहे.
म्हणून भाऊ फोटोग्राफर नाही हो आणि ते अशा क्रिएटरसोबत फिरावं नाही कधी.
बात तो सही है. <laughs>
मला जास्त काही काम नव्हतं, फक्त दोन तीन क्लिपमध्ये मी झलकली हो. पहा पाहता नाही तुम्ही फक्त तीस सेकंदचा रील पाहता, पण त्याच्या मागचा स्ट्रगल तुम्हाला माहीत नाही. त्याच्या मागचा एवढा स्ट्रगल आहे आणि तो स्ट्रगल दाखवासाठी मी फक्त हा व्लॉग बनवतो. हे मी मागच्याही व्लॉगमध्ये सांगितलं होतं आणि याही व्लॉगमध्ये सांगत आहे. आणि हां, हे रील पाहिले तुम्ही माझ्या पेजवर बिलकुल विसरू नका, कारण की याच्यात मी इन डिटेल सगळी माहिती दिली आहे की या शॉपमध्ये काय अवेलेबल आहे काय नाही, सगळं तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये माहीत पडेल. चलो भैया, खूप खूप शुक्रिया आपका. <laughs>
धन्यवाद, आपका भी शुक्रिया.
दादामुळेच झालेलं आहे शक्य. दादा खूप चांगला, म्हटलं दादामुळेच शक्य <laughs> दादामुळे शक्य झाला आणि दादाने खूप चांगला सपोर्ट केला. <laughs> नेहमीच करतात ते, असं काही नाही, रॉयल स्वभाव आहे त्यांचा. हा भैया उतरा, चलो चालेल नाही हुशार येणार रे तू. हा खतम.
आम्ही सध्या आलो आहे हिडन लोकेशन, माहोल लोकेशन आहे माहोल. फोटोशूटला येऊ शकता तुम्ही. जर माया ना फोटोशूटला यायचं असेल मला कॉन्टॅक्ट करा. मला दोनशे रुपये पाठवा आणि इथं फोटोशूट करा, आहे ना? मला दोनशे रुपये पाठवा आणि इथं फोटोशूट करा फ्रीमध्ये.
अरे बापरे.
मला पाठवा लागेल तुम्हाला दोनशे रुपये.
स्कॅनर मी देईन.
नाही नाही, ते सगळं अवेलेबल आहे माझ्याकडे.
स्कॅनर.
हां, हे बघ, गिटार असं वाजवत असते.
वा क्या बात.
बॅक बेंचर्स तो तर मी टाकीतला.
हे दोन पुष्टाचे पेपर.
याचंही खाऊन झाला, सगळ्यांचं खाऊन झालंय, पण हे घरी काही चालले नाही
टिश्यू पेपर पता है, टिश्यू पेपर टिश्यू पेपर से मुंह पोछने का ना, इसे वाई की इंग्ला इंसान है ना वो है.
असं.
नाही, मुली नाही करू शकत, मुली तेवढी ताकद नाही आहे. असं वेगळं केलं तर इकडून खाऊन द्यायचं आणि इकडून.
चला तर आता मी चालली घरी. बाय बाय करून द्या.
अरे बापरे, बाय बाय करा, बाय बाय.
चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.